ते बुरकुंडी गाय ना वेळेला झाली, त्याच्यामुळे तिला थोडं बाहेर घेतलंय मी. इथं कसं बसायला वगैरे मोकळं आहे ना, वासरू वगैरे ओढायचं म्हणलं ना तर तिथं शेण्यामध्ये पोल आहे, त्याच्यामुळे थोडी मोकळ्या वातावरणात घेतली बाहेर. तर ती तिच्या जागेवर जायचं म्हणते गोठ्यात. इकडं बैलांचं चालू आहे आराम, इकडं वासरं काय आराम करतात. सकाळी यांना कुट्टीच खायला टाकली होती. गायीने कास वगैरे चांगली बनवली आहे ह्या बोरकुंड्या गायीने. तर आज वेळ ती 1-2 तासात वेळ. चांगली कास बनवली आणि खाते पण ती, काही अडचण नाही, म्हणजे दुखत वगैरे नाही, काय नाही. खिल्लरीचा चालू आहे आराम. तिला आता परत बाहेर बांधले, खायला वगैरे ठेवले थोडं पाठीत. जे खायला ठेवलं नाही तिकडं तिकडं ओढ घेते. मित्रांनो, गायच्या डिलिव्हरीचा व्हिडिओ नाही काढू शकत, कारण की जर्शी गाय ना ती स्वतःहून वेत नाही, तर तिला वासरू बाहेर ओढावं लागेल. तर आता वासरू ओढायला गेले व्हिडिओ नाही काढू शकत. आणि आपल्याकडे काय ट्रायपॉड स्टँड सध्या तरी नाही आहे, त्याच्यामुळं आता व्हिडिओ मी इथं बंद करतो आणि थोडीशी मदत करतो गाईला. गाय वेली आता तिला घेतली इकडे सावलीत कढीपत्त्याच्या. इथं थोडं झार वगैरे पडेपर्यंत बाहेर राहू द्यायचे. तिला पाणी वगैरे पाजले, वासरू पाजले, तिचं दूध काढून घेतलंय. वासरू थोडं मोकळं सोडायचं त्याच्यापाशी, मग नंतर वासराला आणि तिला बांधून ठेवायचे. चिमण्याचा आराम बघा, चारी पाय पसरून बसलाय, चारी पण पाय असे पांगवलेत आणि बसलाय मांडीवर. एकदम आराम चालू आहे त्याचा, झोपून पसरून मस्त. मी आलो की त्याला भारी वाटतं बरं का, काय नाही हर नाही. आता आईन मी आलो तळ्याकडच्या शेतात. तळ्याकडच्या शेतात आलो मेथीसाठी आणि यायला उशीर झाला. आपलं काय झालं, गाय विली, गाय विल्यानंतर आपल्या घरी घरी गोरफड आली होती. गोरफड मग तिला थोडं हाकलून हे दिलं. कुठं आली होती, जिथं आपण चुलीचं सरपण ठेवलं आहे ना, तर ती तिथंच आली होती, त्या चुलीच्या सरपणात लपली होती. मग तिला आपण तर सगळं व्हेजिटेरियन आहे आणि तिला काय खायचा विषयच नाही. आणि छोटं पिल्लू होतं, मोठी नव्हती. तर तिला थोडं तिथून हाकलेपर्यंत ती मग आपलं गायांचं शेड आहे तिकडं कुटी, तर तिकडं गेली. आणि नंतर काय मेळच लागला नाही की कुठं गेली म्हणून. तर जाऊ द्या, जाईल ती मग रस्त्याने. आणि त्याच्या आधी मला 2-3 दिवस आधी आपलं जे गवत आहे ना, ऊसा शेत आपलं गवत आहे डाळिंबाच्या साईडला, तर त्या गवताच्या शेतापाशी दिसली होती मला. तर तिथं दिसली होती 2-3 दिवस आधी, आणि आज तर डायरेक्ट आपल्या घरातच दिसली चुलीपाशी.
तर जाईल ती एक दोन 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 तीन दिवसात. तिचं काय इकडं कधी थांबते, कधी जाते, कधी येते. आता आपण आलो मेथीच्या शेतात. तर आपली मेथी थोडं थोडं हिरवं दिसतंय ना, तर ती जवळून दाखवतो. ही अशी आली, दोन दोन पानावर आली, मस्त आली बघा इकडं. हो, माता फुटला की छान आली. तर मेथीलाच आपल्याला थोडं रोज पाणी लागतं मेथीला. मेथी कसं ना कवळं पीक आहे ना, तर त्याला रोज पाणी लागतं. मग त्याच्यामुळे आणि पाऊस कसं कधीतरी येतो, मग 2-3 दिवसमध्ये येत नाही. आणि आपला जो बोर आहे ना, तर थोडासा 15 मिनटं चालतो. आणि मेथीला थोडं फक्त वरून थंडावा लागा एवढंच पाणी द्यायचं असतं एक 10 मिनटं. त्याच्यामुळं इकडं नळ्या वगैरे घेऊन आलोत. आई नळ्याचं हे करते, मग नळ्या आणि ह्या पिशवीत आणला रेन पाईप वगैरे आणला इकडं जोडायला मेथीला. तर तो मेथीला आता जोडून घ्यायचा रेन पाईप वगैरे. इकडं नळ्या हे हातरून ठेवल्यात. आणि आता बघू आपल्या कोथिंबीरीचं शेत, तर कोथिंबीर कशी आली काय. तर हे बघा, ही अशी आली कोथिंबीर. ह्याच्यात काय जे मोठ्या पानाचे आहे ना ते तण दिसतं बरं का, हे तण आहे, नाही तर बाकीची मग कोथिंबीर आहे. हे बघा, ही कोथिंबीर आहे. पण आहे ना कोथिंबीर तर हे बघा सगळीच आली, म्हणजे अशी सरळ आपण तर पेरली होती, मग काकडे कसं काय नाही आल्या, इकडं आली मध्येच. हे बघा, ही कशी पण आली, ही कशी पण आली. हे बघा इकडे इथं मध्येच आली, परत असं सरळ यायचं तर परत इकडे तिरकी आली, सगळीकडे अशी आली. कारण असे की आपण जो पहिल्यांदा पाऊस पडला होता ना उन्हाळ्यात, तर त्यावेळेस आई, मी, पप्पा आणि त्यावेळेस ओम होता. तर त्यावेळेस येऊन जे तो धने विस्कटले होते ना, तर ते धने नंतर उगवलेच नाहीत, कारण त्याच्यावर पाऊसच आला नाही. पण ते धने तसेच जमिनीत पडून राहिले. आणि ज्यावेळेस मग नंतर पाऊस आला ना, तर पाऊस आले आपण मेथी टाकली आणि मेथी टाकली त्याच दिवशी आपण धने पेरले ह्याच्यात. पण धन्याचं कसं असतं की ते जमिनीत ओल भेटल्यानंतर 8 दिवस त्याला बाहेर यायला लागतं, म्हणजे उगवायला 8 दिवस लागतात. तर मग ते पहिल्यांदा सुरुवातीला धने टाकलेले उगवले नंतर, आणि नंतर मी धने पेरले ना, तर पेरल्यावर पण मला काय समजलंच नाही की जुने धने उगवत आहेत म्हणून. मग मी धने पेरून घेतले आणि वरती दुसऱ्या दिवशी बाजरी पेरली. बाजरीला रासण्या घेतल्या ना, तर बाजरी पेरल्या म्हणलं धन्याच्या रासण्या राहिल्यात, मग धन्याला रासण्या घ्यायला यावं. तर धन्याच्या रासण्या घ्यायला आलो, तर मग त्यावेळेस मला थोडंसं समजलं की धने जुने धने उगवायला लागलेत. मग त्याच्यामुळे मी रासण्या पण नाही घेतल्या धन्याच्या शेताला, फक्त एक मुरडान साईडला आणलं होतं इकडं. मग नंतर मला लगेच कळलं की इकडं धने उगवायला लागले जुने म्हणून. मग ह्याच्या रासण्या पण घ्यायच्या राहिल्या, तर त्याच्यामुळे जुने धने उगवलेत आणि जे नवीन पेरलेत ना तर ते पण उगवलेत. जे नवीन पेरलेत ना ते आता एकदम लहान आहेत, म्हणजे आता कशी उगवायला लागलेत, बारीक बारीक आहेत. तर तुम्हाला दाखवतो नवीन पेरलेले कसे उगवतेत ते.
आता बघूया बघा, माझ्या बोटाच्या नाकापुढे समोर जे दिसतंय ना तुम्हाला हिरवं, तर तो नवीन धाना उगवायला लागलाय. आणि हे बघा इथं पण हे जस्ट धान्यातून बाहेर पडलं हे झाड. तर हे बघा हे नवीन धान आहे, हा माझ्या बोटासमोर आहे तो. आणखीन दुसरा दाखवतो. हे बघा माझ्या बोटासमोर आहे ना, हा मी पेरलेले धने ते दोन, माझ्या बोटासमोरचा हा आणि हा, तर हे पेरलेले धने आहेत. आणि जे मोठे आहेत ना तर हे जुने विस्कटलेले धने आहेत. तर असं आले मग जुने धने पण आलेत आपले. आणि आपल्याला एक दोन कमेंट पण आले होते, धन्याचं शेत दाखवा, धन्याचं शेत दाखवा. पण धन्याचं कसं असतं, पेरल्यानंतर 8 दिवस लागतात त्याला उगवून यायला, मग त्याच्यामुळे लगेच नाही दाखवलं. आणि माझं इकडे येणं पण झालं नव्हतं, पण आज मेथीला रेन पाईप टाकायचं ना, तर त्याच्यामुळे आलो होतो. तर मग आता बघा धन्याचं शेत, तरी असे चांगले किती दाटवाट टाकले होते, आईने विस्कटले होते धने, किती दाटवाट विस्कटले रे बाबा. पण असे दाटच लागतात, छोट्या दिवसांचं पीक आहे ना, दाटी वाटी लागते ह्याच्यात. मग मी रासण्या नाही घेतल्या, त्याच्यामुळे हे गवत पण आलं ह्याच्यात. पण काय एक वेळेस खुरपून काढता येतील हे धने. बघू आता या धन्याचे किती पैसे वगैरे होतात. जे विस्कटले होते ना ते कोथिंबिरीसाठी विस्कटले होते, आणि नंतर जे मी पेरले होते ना तर ते आपल्याला धने साठवून ठेवायचे होते, म्हणजे पुढच्या वेळेसाठी बी बी साठवून ठेवायचं होतं म्हणून पेरले होते. पण आता दोन्ही येत आहेत ना, तर दोन्ही आपण कोथिंबीर विकण्यासाठीच ठेवू, म्हणजे पेरलेले पण आणि हे पण. आणि सांगायचं असं की जे पेरलेत ना तर ते गावरान आहेत, आणि जे विस्कटले होते ना तर ते कन्फर्म नव्हतं की गावरान आहेत का कसे आहेत, तर ते आत्ता तरी मला समजत नाही. आणखीन 5-6 दिवसांनी इकडं आलो ना मग कळाल की ते हायब्रिड होते का गावरान होते ते. चांगलं मस्त पूर्ण शेत हिरवं दिसतंय, लक्ष देऊन बघितलं तर चांगले आलेत. ते हे धन्याचं शेत आहे. आता आपण बघू वरचं बाजरीचं शेत. बाजरी जिथं मी पेरली ना तर ते व्हिडिओ बनवला नव्हता मी, कारण फोनला चार्जिंग नव्हती ना, तर त्यावेळेस इथं बाजरी पेरली. तर काय हाल आहेत बघू. ती बाजरी पण चांगली उगवली बघा इथं. बाजरी कशी पेरलेली ओळखू येते, सरळ उगवली म्हणजे काकऱ्या दिसत आहेत ना थोडे थोडे अशा. तरी एवढे आता ठळक स्पष्ट दिसत नाही, आणखीन एक 10 एक दिवसांनी आलं ना तर मग चांगली दिसेल. 8-8 इंच वाढलेली असेल मग त्यावेळेस चांगली ओळखू येईल बाजरी. इथं पेरली बाजरी. आणि आपल्या दोन्ही शेजाऱ्यांनी, पलीकडं आत्याने पेरले सोयाबीन आणि इकडच्या शेजाऱ्यांनी पण पेरले सोयाबीन. सोयाबीनवर लय हे असते, जोर असतोय आमच्या भागात आजकाल. म्हणजे मागचे 5-6 वर्ष झालं ना लोकांचं सोयाबीनवर लय जोर आहे सोयाबीन. मग बाकीच्या पिकांचा पेरा जरा कमी झाला इकडं. आणि इकडं धन्याच्या शेतात गवत बी लय आले कुठं कुठं. ह्या कोपऱ्याला जास्त गवत आले, बाजरीच्या जवळचा कोपरा आहे ना तर इथं गवत लय आले धन्यात, खुरपून घ्यावं लागेल हे. पण काही असो धने मात्र चांगले उगवलेत.
पण बघू आता ह्याला मार्केटला भाव भेटतोय की नाही. धने पेरल्यावर ह्याच्यात पाठीमागून आवत नाही ना घातलं रासण्या, त्याच्यामुळे बघा काकऱ्या तशाच दिसतात. टिफनीच्या ज्या काकऱ्या पडल्या होत्या तर त्या अशाच दिसत आहेत, सरळ स्पष्ट ओळखू येत आहेत. आणि आवत आणल्यावर शेत कसं लेवल होतं ना, काकऱ्या वगैरे ओळखू येत नाहीत टिफनीच्या. तर मी हे काळा पाईप दिसतो ना, हा रेन पाईप सगळीकडे लावून घेतलाय, जोडून घेतलाय. आता टेस्ट करायचं आहे. तर तिकडं आई पप्पा वरती आहेत. तर एक कोणता तरी एक चालू केला आहे, मी खालच्या साईडला थांबलोय. तर एक नंबरचा चालू केला, तर बघू कसा चालतोय. हो बघा, रेन पाईपमधून असं पाणी पडतंय. जस्ट चेक केलंय, पण आणखीन प्रेशर मेंटेन होईना. जे प्रेशर जास्त पाहिजे, पाणी आणखीन लांब जायला पाहिजे, उंच जायला पाहिजे आणि थोडं लांब पडायला पाहिजे जास्त. हे कसं असं होतंय, हे असं चालू आहे. पण हे दोन चालू आहेत ना सध्याला, तर एक एक चालू ठेवावं लागेल. ते बोरगुळणे हाणतोय. चला आता आम्ही टेस्ट तर केलं, पण आपल्या बोरलाच पाणी नाही, त्याच्यामुळे ते बघा खाली थोडंसं दिसते ना, तर तेवढं पाणी पडतंय, पण बोरलाच पाणी नाही, त्याच्यामुळे आता जातात घरी. आता आपली मेथी पावसाच्या भरोश्यावर चांगली आली होती अशी, आता ही पावसाच्या भरोश्यावर, पाऊस जर आला तर येईल, नाही आला तर मग आता सुकून जाईल. कारण पाईप वगैरे आणलाय, पण बोरलाच पाणी नाही. अगोदर चालायचा बोर 15-15 मिनटं, पण आता काय 5च मिनटं चालला. आणि गुळण्या मारतो ना तर थोड्या थोड्या वेळाने पाणी येतं, त्याच्यामुळे काही व्यवस्थित भिजणं होत नाही मेथीचं. आबाळ पण आले आज, पाऊस यायला पाहिजे, पावसाचीच गरज आहे आता जास्त. की आपल्या बोरला तर काय पाणी नाही. तर जनावर गेले चरायला, गेलेत म्हणजे चालले चरायला. 1-1.5 तास, आता दुपार झालेली ना, 1-1.5 तास चरतील. आता काही 4:30 वाजलेत, 1.5 तास चरतील. कमी वेळ असला ना मग पटपट खातात, दिवसभर असल्यावर लय इकडे तिकडे पळापळ करतात. खातील 1-1.5 तास, मग परत येतील 1-1.5 तासात. आणि चालल्यामुळं पाणी भरपूर पितील. आणि चला आहे घरी. चला इथले तर जनावर सगळे पाणी वगैरे पाजून जागेवर व्यवस्थित बांधलेत. आणि आपले चरून पण जनावर आलेत. संध्याकाळची वेळ झाली, 7 वाजून गेलेत. पळून पळून अगदी शांत होतात तिकडं. बाबा बांधायचेत का पाणी न्यायचेत सगळे?
थांब थांब, हे गेले जा, मी आणतो, मी आणतो त्यांना, थांबा. धार वगैरे झालेली गंगाची. हरण्या खातोय तिकडे ड्रममध्ये, आतापर्यंत खातच होता. तर आता हरण्याला त्याच्या जागेवर गोठ्यात बांधून घेतो. अय अय पिल्ल्या, आता बस तू इथंच होता ना, चल इकडे चल. खात होता ना आतापर्यंत. थांब गंगा, सरक माग. चल हरण्याला बांधून घेतो गंगेच्या पलीकडून. असं खातोय आणि गाय हल्ली की गायला प्यायला बघतो. तर त्याला आता जागा बदलतो त्याची. त्याला पाठीत पण खायला ठेवलं होतं, पण तिकडं खात नाही. आणि इथं गाय आईपाशी आलं की जास्त खातो.